ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आहे आणि त्यांनी जी स्फूर्ती दिली आहे या तुतारीमुळे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता जल्लोष बघत असाल की कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा स्फूर्ती आलेली आहे आणि ताकद आम्ही वाढवणार आहोत आणि लवकरात लवकर आम्ही गरीब आपला हा तुतारीचा प्रयोग करणार, सगळीकडे आम्ही पाठवणार आहोत. आणि ही तुतारी आहे, शेतकऱ्यासाठी अभिमानास्पद आहे आणि कार्यकर्त्यासाठी अभिमान आहे, उद्योगधंद्यासाठी पण हे तिला आपण काय म्हणू की एक चांगला शकून आहे असं मला वाटतं. आणि या तुतारीमुळे फार मोठं फरक महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आता ओपन बाहेर येतात आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की येणारी सत्ता लोकसभा असतील किंवा महापालिका असेल किंवा विधानसभा असेल, आम्ही दोन्ही सगळ्यांना सामोरं जाणार आहोत. विजय निश्चित आम्ही करू असा प्रयत्न करतो. आणि शुभेच्छा आहे.
चंद्रकांत पाटील दादा सुद्धा सोलापूर दौऱ्यावर आले होते, त्यावेळी देखील त्यांनी ते भाषण केलं. काय
त्यांचं बोलण्याला ऐकायचं नसते. आता तुतारीवालीचं गाव देशभर कळलं ना लोकांना, लोकांना दिवसभर कळलं, देशभर कळलेलं आहे की आमची तुतारी वाजली म्हणून. त्यांच्या कानात कापूस असं मला नाही जायचं आणि त्यांना सांगावं लागत नाही. ते तुतारी भेटी ते बोलतात हे शरद पवार तुतारी म्हणतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामने बसलेले आहे, त्यामुळे फार काही फरक पडणार नाही. आणि.